या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये गटाजी महाराज देवस्थान इथे आम्ही आलो आहेत. नेमकं इथे भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. नेमकं काय प्रकार आहे, नेमकं इथे भाविक भक्त मूर्तीजवळ गर्दी करत आहे, नेमकं काय प्रकार आहे जाणून घेऊ. वरुड शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामधील गटाजी महाराज देवस्थान इथे गर-, असंख्य भाविक भक्तांची गर्दी जमली. नेमकं काय विषय, काय कारण आहे?
हे जे आता काही दिवसाप्रमाणे जे कार्यक्रम चालू होते ते चालू होत आहे. त्यानंतर ते मंदिराचा जो शंभर वर्षा अगोदराचा जो शेंदूर म्हणते जो लागला होता तो पडला, असा सगळ्या जुन्या लोकांचा हे आहे वीस म्हणजे का बुवा असं नेमकं एकदा झालं होतं ते डबल झालं.
काय सांगू शकाल?
आता तर हे आम्ही जे आमची पा चौथी पिढी असेल आम्ही हे बघत आहे. आम्हाला थोडं हे होत आहे, आनंद होत आहे, आम्हाला बघायला मिळालं.
आपल्यासोबत आनंद भाई, काय सांगू शकाल?
अ, गटाजी हनुमान मंदिर म्हणजे गटाजी महाराजांनी स्थापित केलेलं हे मंदिर आहे. फार पुरातन इतिहास या मंदिराला आहे. या मंदिरामध्ये जी हनुमानजीची मूर्ती आहे त्या मूर्तीची खोळ आम्ही तर कधी बघितली नाही निघताना, पण जुने लोक सांगतात की या अगोदर फार वर्षापूर्वी निघाली होती. त्यानंतर आज कमीत कमी सत्तर व साठ ते सत्तर वर्षानंतर ही खोळ आज निघालेली आहे आणि इथे भाविकांनी खूप गर्दी केली आहे पाहायसाठी. आज सायंकाळी साडेआठच्या सुमारास ही खोळ निघाली. त्यानंतर आता इथे पूर्ण पूजा अर्चा करून इथे अभिषेक करून पुनश्च हनुमानजीची प्राणप्रतिष्ठा केल्यासारखी पुन्हा करणार आहे. हा कार्यक्रम आज रात्रभर चालेल. धन्यवाद.
वरुड शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामधील गटाजी महाराज देवस्थान इथे भाविक भक्त मोठ्या संख्येने जमलेले आहेत. नेमकं काय, नेमकं भगव गेल्या अनेक वर्षापासून हे पुरातन प्राचीन मंदिर आहे, परंतु या मंदिराची खोळ बदलण्यात येत आहेत. नेमकं काय प्रकार आहे हे तर भाविक भक्त सांगत आहेत. हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम सुद्धा आयोजन होत आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सरकर, Chudamani News Portal.